भारतीय संविधान दिनाचा अमृत महोत्सव बार्शी येथे मोठ्या उत्साहात साजरा. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. दिनांक 26 नोव्हेंबर 2024 रोजी संविधान निर्मितीस 75 वर्ष पूर्ण झाली. याचे औचित्य साधून बार्शी येथील थोरला राजवाडा भीमनगर बार्शी येथून संविधान गौरव रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना, संधीची समानता, राष्ट्रीय एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता याद्वारे संविधान संकल्प पूर्ण करून सर्व नागरिकांना संविधानामधून न्याय मिळवून दिला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून RPIचे नेते चंद्रकांत बोकेफोडे तसेच बार्शी शहर पोलीस निरीक्षक श्री बालाजी कुकडे साहेब उपस्थित होते. त्यांच्या हस्ते प्रथम विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून भारताचे संविधान आदेश याचे वाचन श्री कुकडे साहेब यांनी करून भारतीय संविधानाचे महत्त्व त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे आयोजन भीमनगर बार्शी येथील सनी गायकवाड, प्रसन्नजित नाईक नवरे, ॲडव्होकेट अविनाश गायकवाड, मकरोज बोकेफोडे, ॲडव्होकेट शंकर ननवरे, कामगार नेते अजित कांबळे, ॲडव्होकेट धीरज कांबळे, बळीराम बोकेफोडे, योगेश अय्यर, तानाजी बोकेफोडे, दया कदम यांनी केले. यावेळी अस्तम चंदन शिवे, अविनाश काळेगावकर, नागनाथ सोनवणे, बापूसाहेब कावरे, प्रमोद शिंदे, कुमार चांदणे, प्रमिला झोंबाडे, सुनंदा चव्हाण, रोहिणी चोबे, बाबासाहेब चोबे व नालंदा बुद्ध विहार बार्शी येथील व भीमनगर येथील मुले मुली, महिला तसेच बार्शीतील सर्व संविधानप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बार्शी शहर पोलीस PI Balaji Kukde साहेब यांचा सत्कार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहीची फोटो फ्रेम देऊन सर्वांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच क्रीडा क्षेत्रात यश संपादन केल्यामुळे आदित्य गायकवाड, रणजित गायकवाड यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट शंकर ननवरे यांनी केले. यावेळी 26/11 रोजी मुंबई येथे झालेल्या हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार तानाजी बोकेफोडे यांनी केले, असे तेजस न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सनी गायकवाड यांनी सांगितले.
आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून 15 ऑगस्ट 1945 रोजी, सॉरी, 1947 रोजी स्वतंत्र झाला, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. भारत स्वतंत्र जरी झाला तरी भारताचे जे नागरिक होतो आपण सर्वसामान्य, त्या सर्वसामान्यांसाठी एक लिखित राज्यघटना असावी म्हणून ती तयार करण्याची जबाबदारी त्यावेळेस संविधान सभेवरती होते. त्याच्यामध्ये मसुदा समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अध्यक्ष होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप अभ्यास करून भारताच्या प्रत्येक नागरिकाला न्याय कसा भेटल अशा पद्धतीचं अहोरात्र मेहनत घेऊन संविधान तयार केलं आणि ते संविधान भारताला 26 नोव्हेंबर 1949 रोजी अर्पण केलं. आणि तेव्हापासून 26 जानेवारी 1950 पासून आपला राज्यकारभार किंवा भारताचा जे काही कारभार चालतो तो त्या संविधानानुसार चालतो. आणि आजपर्यंत म्हणजे भारत स्वातंत्र्य 1947 रोजी झाला, आज 2024 आहे. आज सुद्धा त्या संविधानाच्या आधारावरच प्रत्येक निर्णय घेतला जातो. प्रत्येक नागरिकाला त्याच्यामध्ये कुणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीची त्या संविधानाची रचना आहे खरोखर, आणि पूर्ण जगानं मान्य केले. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विश्वरत्न म्हणतात, कारण संपूर्ण जगानं मान्य केलेलं आहे. भारतामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत, भौगोलिक परिस्थिती वेगवेगळी आहे अशा, आणि खूप मोठा देश आहे, खूप मोठी लोकसंख्या आहे. एवढ्या सगळ्या लोकांना न्याय द्यायचं काम त्या संविधानाद्वारे झालेलं आहे. खरोखरच त्यांची दूरदृष्टी, विचार करण्याची शक्ती आपण कल्पना सुद्धा करू शकत नाही, अशी प्रचंड बुद्धिमत्ता त्यांच्याकडे होती आणि त्या प्रचंड बुद्धिमत्तेच्या जोरावरच त्यांनी ते संविधान लिहिलं. आणि आज आपण त्या संविधानामुळेच हे जे आपल्याला सगळं बघायला भेटते, स्वातंत्र्य आहे म्हणा किंवा आपले अधिकार आहेत, ते सर्व त्या संविधानाचीच देण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भारतामध्ये जन्माला आलेले आहेत. आपण म्हणजे आपलं महाभाग्य आहे, त्यांनी आपल्या सर्वांचा विचार करून हे संविधान लिहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्वजण आपण सुखी, आनंदी, समाधानी आहोत. त्यांनी आपल्या जनतेवरती, आपल्या देशावरती एवढे उपकार केले, ते कधी न फिटणारं ऋण आहे, मी असं मानेन, कधी न फिटणारं ऋण आहे. जोपर्यंत सूर्य आहे, चंद्र आहे, तोपर्यंत भारतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कोणी मिटवू शकणार नाही आणि ते कधी मिटणार नाही, कारण जोपर्यंत हा देश आहे तोपर्यंत हे संविधान राहणारच आहे. संविधान म्हणलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथे येणार म्हणजे येणारच, त्यांच्याशिवाय बाकीच्या गोष्टींचा विचार होऊ शकत नाही. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम.